तर मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तरी आज आम्ही आमच्या गावात स्पर्धा भरवल्या होत्या आणि स्पर्धेची तयारी चालू आहे. आमच्या इकडे बॅनर बिनर पोरं लावू राहिले आणि मित्र सगळे जमा झाले. आता बॅनर लावतील आणि थोड्या वेळाने मॅच पण चालू करणार आहेत. आणि इकडे आमचा ग्राउंड पण पाहून घ्या कसं आहे ग्राउंड. आणि इकडे एकदम नदीच्या काठाला आम्ही ग्राउंड ठेवलं आहे. एकदम सुंदर अशा वातावरणात ग्राउंड आहे. आणि तुम्हाला मॅच बघायची असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इकडं आता बॅनर बिनरची तयारी चालू आहे आणि व्हिडिओ तुम्हाला त्यांच्या मॅचे बिचे सर्व दाखवतो. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तिकडे बॅनर बिनर लावून झालं आहे. आता इकडे मस्त ग्राउंडची पूजा बिजा करून घेणार आहेत. स्टंप बॉल सर्वांची पूजा करून राहिले. आणि अशी तुम्हाला आता पुढं व्हिडिओ पण दाखवतो क्रिकेटचे कसे खेळतात ते. आणि व्हिडिओ आता इकडे मॅच बीच चालू झाले. आता मस्त तुम्हाला मॅची दाखवतो आणि मॅचचा आनंद घ्या तुम्ही. आणि इकडे पहिली आपल्या गावातलीच मॅच लागली आहे आणि या दुसरी विरोधी टीम कोणती आहे काय माहीत, आणि त्यांच्यासोबत मॅच लावून दिली. कसं चौका मारता आता तुम्ही पूर्ण मॅच बघा. नुसते आणा आणि चालू आहे भाऊ इकडे नुसते. इकडे पब्लिक बी येईल आहे पाहायला आणि नुसतं चौकीवर चौका मार राहिलं भाऊ सगळं. आता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवतो, तुम्ही मॅचेस बघत राहा. 3-4 मॅचेस तुम्हाला एकत्र दाखवतो आणि तुम्ही सगळं पहा. तरी आता फायनल मॅच चालू झाली आणि आता हे कसं टाकतं बरं पाहू आपण. आणि शेवटची फायनल मॅच आहे.
काय मारे काय पाहून घे.
आणि इकडे आता ही फायनल म्हणजे शेवटची ओव्हर आहे आणि ती शेवटची ओव्हर तो कशी टाकतो आणि कसं तो मारतो हे सर्व बघू आपण आता. आणि व्हिडिओ पहा तुम्ही, शेवटची ओव्हर तो कसा टाकतो ते सर्व बघा तुम्ही.
कट लागलं. अरे एक मध्ये तीन, एक मध्ये तीन,
एक मध्ये तीन.
आणि शेवटचा बॉल आहे हा. शेवटचा बॉल कशा प्रकारे टाकतो तो बघू. आणि त्या चौका मारून दिला आणि गरुडा संघ विजय झाला आणि ते फायनल विजेता झाले आता. आणि आता तुम्हाला अशाच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून द्या आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.